शिवसेनेच्या ठाकरे गटाचे पदाधिकारी बाळा कोकणे यांच्या गाडीवर रात्री अज्ञात हल्लेखोरांनी दगडफेक केली. बाळा कोकणे हे ठाकरे गटाचे विधानसभा अध्यक्ष आहेत. दोन वर्षांपूर्वी कोकणे यांच्यावर हल्ला झाला होता. या संदर्भात खासदार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन देण्यात आलंय.
बाळासाहेब आहेत त्यांच्या गाडीवर हल्ला झाला, गाडी दगड टाकला, तोडफोड झाली. ही दुसरी वेळ आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून सी पी साहेबांना निवेदन दिले की लवकरात लवकर हे जे गुन्हेगार आहेत ते पकडले जावेत आणि नाशिक शहरातलं वातावरण हे शांततेत कसं राहील यासाठी प्रयत्न.
सकाळी मी निघालो होतो तर मी दूध आणायला चाललो होतो. मी ब- गाडीकडे बघितलं, मी विचारलं, यार हे काय झालं? मी गाडी चेक केली, मग एवढा मोठा दगड दिसला. काही नाही, हे लोक असंही दोन वर्षापूर्वी माझ्यावर हल्ला झाला होता. असं ते एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले त्याच्या प दहा दिवसांनी माझ्यावर हल्ला झाला. आताही राजा वाजे आम्ही निवडून आणलेले आहे, त्यामुळं हा हल्ला त्याचीच पार्श्वभूमी असं मला वाटतंय. पण अशा भ्याड हल्ल्याला काही शिवसैनिक घाबरत नाही. याच याला आम्ही आम्ही आमच्या कामाने उत्तर देऊ. आता असं तेच कर करा, आमचं काही कोणाशी वैर नाही, काही नाही. आम्ही फक्त पक्षाचं काम करतो, तेवढंच एक विषय आहे. आमचं काही कोणाशी काहीच नाही.
या प्रसंगी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार वसंत गीते, विलास शिंदे आणि शिवसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.